नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण MPSC आयोगाचं 7 जून 2024 रोजी आलेलं जे प्रसिद्धीपत्रक आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. विषय आहे संचालक सैनिकी सेवा पूर्व प्रशिक्षण संस्था औरंगाबाद व संचालक सैनिक कल्याण विभाग गट अ पुणे या पदांच्या मुलाखती कार्यक्रमाबाबतचं आलेलं हे जे अपडेट आहे, MPSC आयोगानं 7 जून 2024 रोजी हे प्रसिद्ध केलेलं आहे. संदर्भ आहे जाहिरात क्रमांक 131/2023 व 35/2024. खालील नमूद संवर्गाच्या पदभरतीकरता महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजे MPSCद्वारे छाननी अंतिम मुलाखतीकरिता पात्र ठरलेल्या उमेदवाराची मुलाखत दिनांक 14 जून 2024 रोजी आयोगाचे नवी मुंबई CBD Belapur कार्यालय येथे, म्हणजे MPSC आयोगाचं जे वेबसाईट, सॉरी, पत्ता जो आहे तर तिथे होणार आहे. तर 14 जून 2024साठीची जाहिरात क्रमांक 131/2023, संचालक सैनिकी सेवापूर्व प्रशिक्षण शिक्षण संस्था औरंगाबाद गट अ आणि संचालक सैनिक कल्याण विभाग गट पुणे गट अ, जाहिरात क्रमांक 35/2024, मुलाखत दिनांक आहे 14 जून 2024. तर त्याच्या संदर्भातलं MPSC आयोगाकडनं 7 जून 2024 रोजी आलेलं जे संपूर्ण अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले होते. तुम्ही MPSC परीक्षेची तयारी करत आहात का आणि कुठल्या पदासाठी तुम्ही तयारी करत आहात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंक शेअर करत राहा, म्हणजे त्यांनाही आपल्या चॅनलवर जोडता येईल आणि त्यांनाही आपल्या चॅनलवर येणारे नवनवीन प्रकारचे व्हिडिओ पाहता येतील. धन्यवाद.